नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक अतिशय महत्त्वपूर्ण बाबीवर स्पष्टीकरण करणार आहे की जे आपणास माहीत नाही. तर चला स्पष्टीकरण पाहूया. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जुनी पेन्शन योजनाबाबत निकाल व निर्णय सात ऑगस्ट दोन हजार चोवीस ला होणार. या संदर्भामध्ये बातमीचे मित्रांनो टायटल आहे सर्वोच्च न्यायालयाचा निकाल जुनी पेन्शन निर्णय संदर्भात सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी निर्णय लागणार, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपणासाठी आताच्या घडीचे नवीन अपडेट स्पष्ट करणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकार व राज्य सरकार हे कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन बाबत खरी बाजू कर्मचाऱ्यांना समजू देत नाही आणि जुन्या पेन्शन योजनेवर योग्य निर्णय देऊ शकत नाही. कारण हे आहे की आता हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालेले असल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर आधारित जुन्या पेन्शनच्या संदर्भात निकाल प्राप्त झाल्यानंतरच शासनाला जुन्या पेन्शनच्या निर्णयाच्या संद जुन्या पेन्शनच्या संदर्भात निर्णय घेता येईल, अन्यथा निर्णय घेता येणार नाही. कारण मी या व्हिडिओ मार्फत पुढील प्रमाणे सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या समोर अचूकपणे स्पष्ट करत असून हे त्रिकाळ बाधित सत्य आहे. आपल्या समोर या व्हिडिओतून हे सत्य मांडत आहे. व्हिडिओ काळजीपूर्वक ऐका, मग समजेल शासन कर्मचाऱ्यांना फक्त आश्वासनच देत आहे, मग निर्णय का देत नाही? याचे कारण हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर निर्णय होणार आहे. चला तर पाहूया स्पष्टीकरण. जुन्या पेन्शनच्या संदर्भामधल्या च्या अनुषंगाने ही बातमी आहे. बातमी जुन्या पेन्शनच्या अनुषंगाने असून अठरा जुलै रोजी म्हणजे कालच सर्वोच्च न्यायालयात जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात सुनावणी झाली. अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती सर्वोच्च न्यायालयाकडून प्राप्त झाली आहे. अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयामध्ये जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय होणार होता, परंतु हा निर्णय झाला नाही.
संपूर्ण पेन्शन संपूर्ण पेन्शनग्रस्त शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे यांचे लक्ष अठरा तारखेच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाच्या निर्णयाकडे होते. परंतु अठरा तारखेला म्हणजे अठरा जुलैला सर्वोच्च न्यायालय कोर्टामार्फत पेन्शनग्रस्त शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना दिलासा मिळाला नाही, कारण राज्य सरकारने परत पेन्शनच्या संदर्भात निर्णय घेण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाकडून तीन आठवड्याचा कालावधी मागून घेतला. म्हणून सर्वोच्च न्यायालयाने हा कालावधी राज्य सरकारला वाढवून दिला आहे. पेन्शन संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या पुढील सुनावणीत अंतिम निर्णय होण्याची शक्यता निर्माण आहे. सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की पुढील सुनावणी ही सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात अंतिम निर्णय देण्यात येईल. सर्वोच्च न्यायालयामध्ये जुनी पेन्शन मिळावी म्हणून यासाठी याचिकाकर्ते सादर करणारे सातत्याने या पेन्शनच्या संदर्भाने नेहमी दिल्लीला जाणारे आणि येणारे याचिकाकर्ते श्री प्रदीप महल्ले यांनी ही याचिका संपूर्ण शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याच्या वतीनं सुप्रीम कोर्टमध्ये दाखल केली आणि ती केस आता सुप्रीम कोर्टमध्ये चालू असल्यामुळे सरकार निर्णय घेऊ शकत नाही आणि आपल्यापर्यंत भूलथाप देत आहे. राज्य सरकार तीन आठवडे वेळ मागून घेतला आहे. हा निर्णय आपल्यासाठी सकारात्मक होणार आहे, म्हणजे शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी. सात ऑगस्टला जुन्या पेन्शन योजनेच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय होणार असून हा निर्णय कर्मचाऱ्याच्या बाजूने म्हणजे आपल्याच बाजूने लागेल असा निर्णय खात्रीपूर्वक विश्वास त्यांनी दाखवला आहे. आता पेन्शनसाठी सात ऑगस्ट पर्यंत म्हणजे तीन आठवडे आपल्याला जुन्या पेन्शनच्या संदर्भात वाट पाहावी लागणार आहे. आणि या अगोदर अर्थसंकल्पात किंवा कशातही जर मागणी केली असेल, मांडत असेल, अनेक व्हिडिओतून सांगितलं असेल तर त्यात काही तथ्य नाही. तथ्य हे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालावर आधारित आहे. आपल्याला पेन्शनच्या संदर्भात महत्वपूर्ण निर्णय आपल्या बाजूने आलेला असेल. सात ऑगस्ट दोन हजार चोवीस ला आपल्या सर्वांना एक नोव्हेंबर दोन हजार पूर्वी नियुक्त झालेले शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होईल असा विश्वास त्यांनी दाखवला. सर्वांना आशा आहे की सात ऑगस्टला महत्वपूर्ण निर्णय लागेल. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी अंशतः अनुदानित व अनुदानित शाळेवर काम करणाऱ्या शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होईल अशी आशा व्यक्त करून सर्वोच्च न्यायालयाच्या सात ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निर्णयाची वाट पाहत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.